नामदार महेशदादा शिंदे विचार मंच व कोरेगाव तालुका कृषी विभागाच्या वतीने कोरेगावात मोफत पीक विमा कॅम्पचे आयोजन. तब्बल 1152 शेतकऱ्यांनी घेतला लाभ. कॅम्पला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरेगाव शहर व परिसरातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ मिळावा, अवघ्या 1 रुपयांमध्ये पीक विमा काढता यावा, कोणत्याही समस्येला सामोरे जावे लागू नये यासाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेशदादा शिंदे यांच्या सूचनेनुसार तालुका कृषी विभागाच्या सहकार्याने कोरेगाव शहरातील श्री भैरवनाथ मंदिर सभागृहात आमदार महेशदादा शिंदे विचार मंचच्या वतीने मोफत पीक विमा प्रस्ताव कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कृषी विभागाच्या कर्मचारी व अधिकाऱ्यांनी आवश्यक ती मदत शेतकऱ्यांना केली. या कॅम्पचे उद्घाटन जिल्हा कृषी अधिकारी सौ भाग्यश्री फरांदे, डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल दादा बर्गे यांच्या उपस्थितीत झाले. केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेत असून विविध योजना लागू केल्या आहेत. त्या तळागाळातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची आपणा सर्वांची जबाबदारी आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पिकासाठी नुकसान होऊ अथवा न होऊ, पण पीक विमा काढणे किती गरजेचे आहे, त्याचबरोबर वेळोवेळी शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध असून सर्व शेतकऱ्यांनी पीक विमा काढावा असे आवाहनही डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी यावेळी केले. सदरील कार्यक्रमास नगरसेवक सचिन भैया बर्गे, महेश साहेबराव बर्गे, अजित विलासराव बर्गे, अमोल बाबूराव बर्गे, मार्केट कमिटी संचालक संजय बर्गे, बाबा दुबळे, नगरसेवक प्रीतम शहा, पैलवान दीपक फाळके, केदार बर्गे, सोनेरी ग्रुपचे अध्यक्ष संतोष नलवडे, उद्योगपती राजेंद्र रसाळ उपस्थित होते. तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, कृषी पर्यवेक्षक अर्जुन भोसले, कोरेगाव मंडल कृषी अधिकारी संकेत धुमाळ, विमा प्रतिनिधीचे तालुका समन्वयक संग्राम कोकाटे, हिमगौरी डेरे बर्गे, संतोष गावडे, संदीप राजाळे, मनोज माने, महेश शिंदे, संतोष रणपिसे, सुनील निकम, तेजश्री गायकवाड, प्रियांका गायकवाड, सर्व कृषी सहाय्यक दिलीप जाधव PTM यांनी कॅम्प यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. तब्बल 1152 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला असून योजनेला या कॅम्पला शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला.